इकडे मामा गप्पा मारते पिल्लू सोबत.
आत्या हाय हाय हाय. आतू आहे तू आत्या ये आतू बाई
कोणत्या आत्या मामा? मामा कोणत्या आत्या?
हौसा आत्या त्या बाई त्या बाई हौसा आत्या हाय हाय हौसा आत्याची आहे ती बाबा.
हौसा आत्या आहे का? हा ना, हा ना.
तुम्हाला काय कळत हाय का नाही बाई? अरे लय जीव होता तिच्यावाला.
तुमच्यामध्ये का?
मग
हा ना. मामांची
कवाय गेली का रे? रावल्याचं काय चाललं भाऊ, काय हाय का रे?
म्हणायच्या का?
अय बाबडिया.
असं म्हणायचे मामा तुमच्यासोबत?
हम्म. पाय पाय आत्या हाय हाय.
हा सोनू जाऊ द्या.
तो आलाय ना हे गेलं का साखर पानं वाळू टाकी.
आतापर्यंत किती रडत होती ती आणि आता कशी खेळती. काय म्हणते मामा?
हा कोणचे
काय म्हणत्या? काय करायचं तिचे साखर पानं वाटायचे?
साखर पानं वाटायची तर आता हे एवढे दिवस गेले हो.
हा म्हणजे पित्तरपाट संपल्यावर मामा म्हणत्या पित्तरपाट संपले का आपण तिची साखर पानं वाटू.
हा त्या बाय त्या बाय त्या बाय. मग तुझ्या नावचं हौसा आत्या आहे तू.
हा का?
हा हौसा आत्या.
<laughs> मामांची आत्या. मामा म्हणते ती आली आहे नावकरी म्हणून.
हम्म त्या बाय त्या बाय त्या बाय बाय कशी आत्या हलती, कशी आत्या हलती.
<laughs> हम्म.
बाई कोण आहे तू? कोण आहे तू?
<laughs>
<laughs> अरे कोण आहे तू?
किती भारी गप्पा मारती तुमसोबत मामा.
हा अगं बयो.
कशी खेळती ती खरंच तुमसोबत गप्पा मारती ती. हौसात नाही म्हणले लय हसती, लय हसत पिल्लू. तेव्हा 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 किती खेळायला लागली लगेच. कसं खेळायला लागलंय हे पिल्लू. तोंडात नाही घालू पिल्लू, तोंडात नाही घालू.
त्यावेळेस त्यावेळेस असं खेळायला पाहिजे.
हम्म नाही ना खेळली.
काय चाललंय बाई?
<laughs>
<laughs> Yes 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 yes.
असं तिथून सोबत. Hello friend, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर रात्री भरपूर असा पाऊस झाला, पूर्ण रातभर पाऊस चालू होता. हे बघा वरती पण पाणी साचलंय आणि इकडे पाण्याचा पण खूप आवाज येतोय. बस शेजारी म्हणजे घराजवळ पण भरपूर पाणी साचलंय. हे बघा किती पाणी आहे ना. हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा किती पाणी आहे. म्हणजे इथं रान आहे, जे रानामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. बघितलं किती पाणी साचले. आणि इकडे पाण्याचा पण आवाज येतोय. हे बघा, हे जो आवाज येतो ना तर हा पाण्याचा आवाज आहे. आणि यावर्षी पावसाळा पण लवकरच आलाय म्हणत्या, म्हणजे लवकरच सुरू झालता पावसाळा. तर हे बघा खालचे झाडं पण कशी दिसते, मेथी टाकलेली भारी दिसते मेथी पण.
आणि तिकडं गायांच्या तिकडं म्हणजे जिथं गाय बांधतो ना लिंबाखाली, तिकडं पण किती पाणी साचलंय. आणि हा लिंब किती वाढलाय ना पूर्ण. आधी छोटा होता, आता भरपूर मोठा झाला बरं का. हे पाहिलं ना किती पाणी साचलंय वरती जिन्यावर. आणि इकडं पपई घराच्या वरती चालली फार, आणि तिला पण किती पपाया लागल्या बघा, काही पिकून पण गेले. हे बघा किती पपाया लागलाय पपईला. आणि गावठी पपई म्हणजे खायला म्हणजे बारीक असते ती, म्हणजे साईजला बारीक आहे पण खायला लय गोड आहे. हे बघा इकडे काही पिकून पण गेलंय, ॲटोमॅटिक पिकले आहे काही. हे बघा ॲटोमॅटिक पिकून पर म्हणजे खाली पडून गेलंय काही. हे बघा मस्त अशा पपाया आहे. आता इथून इथली इथून तोडता पण येतील है ना अनु, तोडता पण येतील. अनु अनु सोनूला आज सुट्टी, आज संडे आहे, त्याच्यामुळे काय मज्जा आहे मस्त. माझ्यासोबत त्या पण आल्या आहे जिन्यावरती. म्हणलं चला पाऊस झालाय, थोडंसं वरती जाऊन बघू कसं दिसतंय. छान दिसतंय ना. हे बघा एवढी खालवर आहे, खाली पण वेल लावलेली आहे आत्याने त्यांनी, डांगराचा आणि भोपळ्याची वेल लावलेली, ती पण भारी उतरली, पानकाळ्यात मस्त उतारत्या. आणि पाण्याची टाकी इथं, पहिले या टाकीवर सावली नव्हती राहत कारण लिंब छोटा होता, आणि आता सावली पण होती आहे टाकीला, म्हणजे पाणी सावलीत राहत आहे मस्त. पाणी किती साचलंय ना सोनू? हम्म, किती पाणी साचलंय ना वर. रात्री पूर्ण रातभर पाऊस चालू होता, जोरात पाऊस चालू होता. आणि खाली इकडे रताळ्याची वेल, ती पण किती पसरली ना. आणि हा मामा तिने वेल लावला होता तो पण किती म्हणजे वरती आलाय, घरावरती येऊन पूर्ण घरावर पसरलाय तो पण, किती भारी पसरलाय ना तो. हे बघा किती पाणी साचलेले अजून पण, आणि आभळ अजून पण आलेलं आहे, म्हणजे आज पण पावसाचं वातावरण आहे. किती मस्त वेल पसरलाय. तर चला मला स्वयंपाक पण करायचा आहे, सकाळी सकाळी आले होते मी थोडीशी वरती.
आणि आता इकडे माझं चालू स्वयंपाक. तर चहा पाणी आत्ताच झाला, म्हणजे सकाळचा चहा सगळ्यांचा पण झाला. आणि रात्री भरपूर पाऊस चालू असल्यामुळे लाईटी पण नाही आहे आणि अजून पण लाईट नाही आल्या, रात्रीच लाईट गेलेलं आहे. तर इकडं मी कोबू कट केला आहे, म्हणलं चला कोबू करू सुका कोबू. तर इकडं मी याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये लाल मिरची, लसूण आणि शेंगदाणे बारीक करून घेतले. तर तर आता इकडं कोबू शिजतच आला आहे, मी म्हणजे शिजायला टाकलेला होता. म्हणजे मस्त असं लाल जरद परतलं आहे. कमी गॅस राहून द्यायचा, कमी गॅसवर भारी होतो कोबू. लई फुल गॅस केला का तर तो जळतो, त्यामुळे कमी गॅसवरच मग पटकन होतो.